रोजगार देण्याचे सांगून लाखो रुपये घेत अनेकांची फसवणूक करण्याचा रत्नागिरीतील मिरजोळे एमआयडीसीतील आरजू टेक्सोल कंपनीविरोधात पुण्यातील एका तरुणाची फसवणूक झाल्याचं उघड झाले. वैभव कांबळे या गुंतवणूकदाराने पुढे येत आपली चार लाखाची फसवणूक झाल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले.
नमस्कार, मी वैभव कांबळे, राहणार भारती विद्यापीठ धनकवडी. आरजू टेक्सोल नावाची कंपनी आम्ही बघितली होती रत्नागिरीमध्ये. तर रत्नागिरीमध्ये आम्ही कॉन्टॅक्ट केला होता, तर रत्नागिरीचं ऑफिस कोथरूडमध्ये आहे असं आम्हाला सांगितलं होतं. तर कोथरूडमध्ये गेलो होतो आम्ही. तर कोथरूडमध्ये आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही मशनी घ्याव्या लागतील तुम्हाला, मग कच्चा मालसुद्धा आम्हीच देऊ आणि पक्का माल आम्हीच घेऊ तुमच्याकडून. मग आम्ही चौकशी केली होती, त्यामुळं आम्ही आमच्या रिस्कवर माल घेतला तिथून. माल म्हणजे आम्ही कंपनी सेट कंपनीच्या अकाउंटला पैसे पाठवले होते. आम्ही कंपनीच्या अकाउंटला पैसे पाठवले होते त्यांच्या. तर आरजू टेक्सोल म्हणून कंपनीचं नाव आहे, आरजू टेक्सोल प्रायव्हेट लिमिटेड.
कंपनीचं नाव काय? मालक कोण कोण आहे?
मालक प्रसाद फडके, संजय केळकर, संजय सामंत आणि प्रसाद ॲनी जाधव, अमर उर्फ ॲनी जाधव असं त्याचं नाव आहे. तर तो एकटा आत्ता फरार आहे, बाकीचे दोघं जण सापडलेले आहेत आणि एक जण दवाखान्यामध्ये आहे.
कोण कोण सापडलंय?
प्रस आता पोलिसांचं म्हणणं आहे की प्रसाद फडके आणि संजय सामंत सापडलेले आहेत, पण ते अजून समोरच आणलेलं नाही आहे त्यांना. फक्त सांगतात आहेत की आम्हाला सापडलंय सापडलंय, पुढची प्रोसेस काय ते अजून सांगत नाही आहे, फोन नाही आहे, काय नाही आहे. आणि माझा तर वैयक्तिक गुन्हा अजून कुठं दाखल करून घेतलेला नाही आहे. मी कोथरूडला पण जाऊन आलो, भारती विद्यापीठ पोलीस चौकीमध्ये पण जाऊन आलो, रत्नागिरीला सुद्धा जाऊन आलो. मी ज्यावेळेस रत्नागिरीला गेलो होतो त्यावेळेस जर त्यांनी गुन्हा दाखल केला असता तर एवढं मोठं फसवणुकीचं प्रकरण झालं नसतं.
तर तुमचा आरोप कोणाकोणावर आहे?
आता माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे सर की हा आरोप खूप मोठा आहे, म्हणजे हा फ्रॉड जो आहे तो चारशे कोटीचा फ्रॉड आहे. तर माझं म्हणजे मी स्थानिक लोकांसोबत तिथं चर्चा केली होती आम्ही, तर सगळ्यांचं म्हणणं असं आहे की यामध्ये उदय सामंत मंत्री म्हणून आहेत, त्यांचा हात आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर असं उद्योगमंत्रीच जर असं करत असतील तर गरीब जनतेने काय करावं? आम्ही अं, काहीतरी बेरोजगारीमुळे उद्योगधंदा करता यावा यासाठी आम्ही पैशांची इन्व्हेस्टमेंट केली होती आणि हे पैसे आमचे वैयक्तिक नसून आम्ही बँकेतून कर्ज काढून केलं होतं. त्यामुळं हे असं फसवणुकीचं प्रकरण झालेलं आहे. आम्हाला कंटिन्यू दर दहा तारखेला तोंड द्यावं लागतं बँकर लोकांसोबत. त्यांना आम्ही
आजपर्यंत या कंपनीवर किती एफ आय आर झाले किंवा कोणाचं एफ आय आर घेतली आहे, नाही घेतली?
एफ I R एकच, यामध्ये चार लोक आहेत सर, एकाचीच एफ आय आर दाखल झालेली आहे, प्रसाद फडके.
किती लोक आहेत? किती लोक आहेत? किती लोक आहेत?
म्हणजे चारही जणांच्या नावावर एकच एफ आय आर दाखल झालेली आहे आणि बाकीच्या सगळ्यांची साक्ष लिहून घेतलेली आहे पोलिसांनी.
पीडित लोक किती याच्यामध्ये? पीडित लोक
यामध्ये जवळपास आता माझ्या कॉन्टॅक्टमध्ये तर तीनशे तीनशे चारशे जण आहेत आणि अशी लिस्ट काढली तर सा तेराशे चौदाशे जण आहेत टोटली.
पुढची पुढची कारवाई मागणी काय? पुढची कारवाई काय?
माझी एवढीच इच्छा आहे की माझा गुन्हा कुठेही दाखल करून घ्यावा. मला कोणाचा फोन आला तरी चालेल, मी गुन्हा दाखल करण्यासाठी जाईल रत्नागिरीला किंवा स्थानिक पोलीस चौकी किंवा कोथरूडमध्ये जाऊ शकतो मी गुन्हा दाखल करण्यासाठी. तिथं मला कोणी रिस्पॉन्सच दिला नाही, त्यामुळं मला प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगावं लागतंय की पोलिसांकडून पण आम्हाला काही मदत होत नाही आहे. आणि स्थानिक लोक जर तिथले मोठे मोठे मंत्री असं करत असतील तर गरीब जनतेने करावं काय?